ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
राष्ट्रवादी पुणे शहर काँग्रेसच्या वतीनं आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने एक वेगळा उपक्रम आम्ही हातामध्ये घेतला की दर महिन्याचं एक मासिक आपण तयार केलेलं आहे, ज्या मासिकाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं महिनाभराच्या कालावधीमध्ये केलेले जे उपक्रम आहेत समाजाकरता आणि दादांनी केलेले जे काम आहे ते सर्व समाजापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावं या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि हे मासिक आता का कंटिन्यू राहणार आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि कार्यकर्त्यांना देखील या मासिकामुळं एक वेगळी त्यांच्या जीवनाला दिशा मिळणार आहे, तर त्यांचे देखील फोटोग्राफ, त्यांनी केलेल्या कामाची माहिती त्या मासिकामधून समाजापर्यंत पोहोचणार आहे. आणि एक भारतीय लोकशाहीचा हा प्रथम दिवस आहे. स्वातंत्र्य प्राप्तीमुळे खऱ्या अर्थानं सव्वीस जानेवारी आपण साजरा करू शकतो हा भाव आपल्या सगळ्यांचा असायला पाहिजे. आणि या देशाकरता ज्या क्रांतिकारकांनी जे योगदान दिलेले आहे त्या योगदानाच्या आठवणीला देखील उजाळा देण्याचं काम या निमित्तानं आपण करायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना या देशाकरता निर्माण केली त्या घटनेच्या आधारावरती ही या लोकशाही संसदीय लोकशाही चालत असती आणि त्यामुळे सर्वसामान्य माणूस हा आपण भारतीय आहोत ही भावना त्याच्या अंतर्मनामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे आणि तो भाव त्याने अखंडितपणे जागृत ठेवला पाहिजे. या शुभेच्छा आजच्या दिवसाच्या निमित्तानं आहे.
भाऊ, मतदार यादी पण सुरुवात झाली आणि आज महिलांची पण, मुस्लिम महिलांची पण नियुक्ती झाली.
मुस्लिम महिलांचा मॅक्झिमम प्रवेश आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुणे शहरामध्ये होतोय, याचा आनंद मला निश्चितपणाने आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा संघटना वाढवण्याकरता प्रयत्न करतोय. मी त्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अठरा पगड जाती या संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्मितीकरता अठरा पगड जाती या प्रत्येकाला आपल्याबरोबर घेण्याचं काम केलं, लाखो मावळे निर्माण केले. तसे हे मावळे निर्माण करण्याचा माझा संकल्प आहे आणि तो मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि अजितदादांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
हम रूही मैडम की तरफ से आए हैं.
हाँ,
हमको यहाँ कांग्रेस में आके अच्छा लगा है और हम सोचते हैं कि इनके सबके पीछे रहना चाहते हैं, हम साथ में रहना चाहते हैं.
अच्छा लगा. हाँ, अजीत दादा आगे बढ़ना,
अजीत दादा बहुत आगे बढ़े, हमारी ये उम्मीद है, हम उनके बहुत आभारी है. धन्यवाद. हम इतना बोल सकते हैं.
वो हमारा काम करेंगे तो हम उनके साथ है.
और हमके लिए उन्होंने ड्रेनेज लाइन, हमारे को पानी का वो सब हमको व्यवस्था करके देंगे उन्होंने, तो हम उनके हमेशा साथ रहेंगे.
हाँ, हमारी भी बस्ती को आगे हाँ, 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 साथ रहेंगे, हमारी पूरी बस्ती उनके साथ रहेंगे. दीपक भाऊ, हाँ, हाँ.
दीपक भाऊ भी उन्होंने भी मानकर दीपक भाऊ उनके भी साथ में रहेंगे हम.
मैं पुणे शहर में सर चिटनिस हूँ और हमने आज काफ़ी महिलाओं को ज्वाइन कराया है एन सी पी से. मेरी यही इच्छा है और हम लोग यही ट्राई करेंगे कि अजीत दादा, हमारे आदरणीय अजीत दादा अ, हमारे मुख्यमंत्री बने और हम दिल से दिल से तहे दिल से ये अ, दुआ करते हैं कि वही बनेंगे, हमें पूरा विश्वास है। और जो अ, दीपक मानकर साहब ने जो काम किया है पुणे में, जो ज्वाइन करने का, लोगों का बढ़ाने का, वो तो डेफिनेटली बहुत अप्रिशिएबल है। तो हम सबके पास यही एक है कि दादा मुख्यमंत्री कैसे भी बनना चाहिए और हम ये ट्राई करेंगे ही करेंगे और पूरी कोशिश करेंगे, पूरा जान लगा देंगे। एकच वादा, अजीत दादा, अजीत दादा मुख्यमंत्री बनो, हम तुम्हारे साथ हैं।